मी प्रतीक धुमाई, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journey मध्ये. तर मी आज आलो आहे सिंहगडावर, Pune मध्ये आहे. Pune मध्ये सर्वात फेमस जे खूप जे गड आहे त्याच्यापैकी एक म्हणजे सिंहगड. सिंहगडला खूप चांगले ऐतिहासिक इन्फॉर्मेशन आहे, ऐतिहासिक हिस्ट्री आहे. ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितला पाहिजे. पूर्ण एंडपर्यंत बघा, तुम्हाला सिंहगडाची पूर्ण इन्फॉर्मेशन कळेल आणि इकडे कसे यावे, इथे काय बघण्यासारखे आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर एवढीच विनंती, तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक ठोकून द्या. तर जर तुम्हाला या गडावर यायचं असेल तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर जवळचं स्टेशन Pune च आहे. Pune पासून तुम्हाला इकडे सहज तुम्हाला बस मिळतील, ST मिळतील, ऑटो रिक्षा आहे ते पण तुम्हाला इथं सोडतील. आणि जर गडाच्या वरती यायचं असेल तर गडाच्या हायवेपासून वरती खूप आहे मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रायव्हेट गाडीच तुम्हाला स्वस्त पडेल. गडापर्यंत येण्यासाठी तुमच्याकडून 50 रुपये घेतले जातात, ते तुम्हाला पार्किंग फी. आणि गडावरती येण्यासाठी काही पर पर्सन काही तुमच्याकडे पैसे घेत नाही. गड जसं की लोहगडासाठी तुम्हाला 30-40 रुपये तुमच्याकडून घेतले जातात, तर इकडे कसं काही घेत नाही, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट वरती सोडतात. पण बाईकचे पैसे घेतले जातात 50 रुपये पर पर्सन. जय असंच बोलूया आणि आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. चला मग. तर मित्रांनो आता जर्नी स्टार्ट झाली, जस्ट पोहोचलोय सिंहगडच्या इथे. बघा खूप खूप गाड्या आहेत, मला वाटतं खूप लाईन असणार आहे. गड चांगला एक्सप्लोर करायला मिळतोय की नाही ते पण माहीत नाही. चला तरी आपण आलोय तर आता एक्सप्लोर करणं आपला हा काय. 10 मिनिटं पण लागत नाही की आपल्याला पहिला दरवाजाची तटबंदी दिसते. 2 बुरुज आहेत आणि गर्दी बघा, गर्दी तर असणारच.
Sinhagad या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कोंढाणा ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरीचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नाना नाईक यांच्या ताब्यात होता. इसवी सन 1360मध्ये दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलकाने दक्षिण स्वारी केली, तेव्हा त्याला मंगोल आक्रमणापासून सुरक्षित राहण्यासाठी राजधानी देवगिरी येथे हलवली. पण त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजांचे वर्चस्व होते, म्हणून त्याने कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी त्यांच्यात आणि स्थानिक महादेव कोळी राजा नागनायक यांच्यात मोठे युद्ध झाले. पुढे जनतेला घेऊन त्यांनी किल्ल्यात आश्रय केला. त्यांनी तब्बल 9 महिन्यांपेक्षा अधिक काळ म्हणजेच एक वर्ष किल्ला लढवला. त्यांचा पराक्रम पाहून सुलतान चकित झाला. पुढे रसद तुटल्यामुळे त्यांनी किल्ला सोडून दिला. पूर्वी हा किल्ला आदिलशाहीच्या राजवटीत होता. दादोजी कोंडदेव मालवणकर आदिलशाहीकडून सुभेदार म्हणून नेमले गेले होते. इसवी सन 1647मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इसवी सन 1649मध्ये शहाजी राजांच्या यांच्या सुटकेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत आदिलशाहीला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मुघलांना दिले त्याच्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. मुघलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता.
या ठिकाणी तोफखाना, चला बघूया.
मूळचा राजपूत असलेला उदयभान राठोड याने मुस्लिम धर्म स्वीकारला होता. सिंहगडचे मूळ नाव कोंढाणा होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला एका लढाई दरम्यान जिंकला होता. या लढाईत सुभेदार तानाजींना वीरमरण आले आणि प्राणांचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले. पुण्याच्या नेतृत्वाला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4400 फूट उंच आहे. समुद्राच्या पूर्व शाखेवर पसरलेला भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. दोन पायऱ्यांसारखा दिसणारा खंदकाचा भाग आणि दूरदर्शनाचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो.
स्वयंरोजगार कोटी, दूरदर्शन मनोरा आणि Kalyan Darwaja. तर वन बाय वन सगळं वन बाय वन बघूया. आता पहिला इथे दूरदर्शन मनोरा, तर इथे एक आहे, तर पहिला इकडचा एक करून घेऊया, मग बाकीचे दोन तिथे आहेत. इथे अशा पाण्याच्या टाक्या आहेत. मस्त थंड, पाऊस नाही, असंच वातावरण. लोहगडचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर लोहगडची पूर्ण इन्फॉर्मेशन आता आय बटनमध्ये देतो, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा. लोहगडला कसं जावं, कुठून जावं, किती तासामध्ये होतो, काय काय सुविधा आहेत. आपला गडावर जाण्याचा टायमिंग 9 ते 6 हा आहे, त्याच्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्याच्यामध्ये प्रॉपर गडाची मी इन्फॉर्मेशन दिले, ती जाऊन नक्की बघा.
दारू कांकुड बघितलं.
अमृतेश्वर भैरव मंदिर. मित्रांनो, आता इथे आपण अमृतेश्वर देवाचं दर्शन घेतलं. खूप छान आहे मूर्ती आतमध्ये, नक्की तर व्हिजिट द्या. तर अजून बघूया आपल्याला बघण्यासारखं काय काय, अजून थोडं एक्सप्लोर करूया. अमृतेश्वर मंदिराला लागूनच आता एक हत्ती टाके भेटले. खूप मोठं पाण्याचा स्रोत.
मारुती. इथे आपल्याला जायचं आहे Kalyan Darwaja आणि झुंजार बुरुज आणि देवटाके. इथे मारुतीचं मंदिर आहे, खूप खोल आहे. Kalyan Darwaja, Kalyan Darwaja असा रस्ता आहे. बघा इकडचे बुरुज किती मोठे आहेत कल्याण दरवाजाचे.
पुढचा कॅमेरा सुरू झाला.
तर या साईडला आपण Kalyan Darwaja आणि एक मोठा दरवाजा केला आपण त्या साईडला. आता आपण त्या साईडला जाऊया. कलावंती बुरुज, तिथं तानाजी कडा, हे सगळे स्पॉट आहे, तिकडे जाऊन बघूया. आता आपल्याला खुला रंगमंच कलावंतीना बुरुज बघायचं आहे. तर या कलावंतींच्या बुरुजच्या इथे वरती बघा लाईट हाऊस सारखं बघण्यासारखं आहे, पण आपल्या धुकांमुळे काहीच दिसू शकत नाही. ते पण असं माथेरानसारखी फील येते, कारण की मस्त प्रॉपर चांगला रस्ता गेला आहे आणि तुम्हाला फक्त चालायचं आहे. माथेरानला पण असंच, म्हणजे फक्त चालत चालत जायचं आहे, जिथं तुमची जर्नी नेईल, जिथं तुमचा रस्ता नेईल तिथं फक्त चालत जायचं आहे. खूप भारी मजा येते. पुन्हा धुकं धुकं वारा आहे आणि एकदम ओससारखं पाणी पडतंय आणि प्रॉपर असं पाऊस नाही, पण मस्त मजा येते, थंड वातावरण आहे. कलावंतीला बुरुजला जाताना आपल्याला एक पाण्याचा टाका दिसतो, इथून असं जायचंय. ते कलावंती बुरुज आहे, पण काही दिसणार नाही, पण हवा खूप आहे. इथून समजून चला. म्हणजे
काहीच नाही दिसत मित्रांनो. कलावंती बुरुजच्या इथं उभा आहे, गर्दी तर आहे इथे, पण 5-10 मिनटं बघूया, वेट करूया काय दिसतंय का, कारण की वातावरण तर मला वाटत नाही की धुकं जातील. तर आता आपण कलावंती बुरुज बघितला, आता आपण चाललोय खुला रंगमंच बघायला. इथे आहे वाटतं खुला रंगमंच. हे आहे मित्रांनो खुला रंगमंच, पण सध्या बंद आहे. तर आता मित्रांनो आपल्या या साईडचे म्हणजे एका साईडचे सगळे स्पॉट कव्हर झाले. आता आपण त्या साईडला जाऊन बघूया. तर लेफ्ट राईट मित्रांनो मीच कन्फ्यूज झालो आहे. इथे खूप सारखं बघण्यासारखं आहे, कारण की पूर्ण गड आम्ही 360 फिरलो, खूप बघण्यासारखे. तुम्ही व्हिजिट करत असाल तर टाईम घेऊन या, 3-4 तास तरी लागतीलच फिरण्यासाठी. गड चढायला अर्धा तास पण लागत नाही, पण वरती फिरण्यासारखं खूप आहे. मित्रांनो या गडावर बघा पूर्ण खाऊ गली करून टाकली, खूप सारं खाण्याचे ऑप्शन्स आहेत. मित्रांनो आपल्याला गरम गरम थाळी आली आहे. ही 180 रुपयाची थाळी आहे. त्याच्यामध्ये 2 भाकरी, पिठलं आणि हे जे ठेचे आहेत ना ते एक नंबर आहेत. आणि याच्यासोबत आपल्याला ही कोणती आहे, त्याला बोलतात मटकी, मटकी आलेली आहे आणि याच्यासोबत वांग्याचं भरतं. याच्या अगोदर मी कांदाभजी पण घेतली होती 60 रुपयाला, ती पण खूप चांगली होती आणि त्याच्यासोबत ही चटणी खूप भारी आहे. तर सिंहगडात येत असाल तर हे नक्की ट्राय करा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर गडाची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.